कौशल्य कार्यासाठी ह्यांनी कसली कंबर. महाराष्ट्राचा I T I एक नंबर, भारताचा I T I एक नंबर. महाराष्ट्राचा I T I एक नंबर, भारताचा I T I एक नंबर. प्रत्येक अधिकारी मनान लय दिलदार, गोरगरिबांचा एकमेव आधार. निस्वार्थीपणे कार्य करतो तत्पर भरदार, असा कौशल्य विकासाचा मावळा सरदार. लोकप्रिय प्रशिक्षण, हे लोकप्रिय प्रशिक्षण, जनतेचं वंदन. महाराष्ट्राचा I T I एक नंबर, भारताचा I T I एक नंबर, महाराष्ट्र.